नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि मी बोलली होती त्या दिवशी की आपलं कोरफडचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा की 8 दिवसांनी मी परत तुम्हाला दाखवेन म्हणून, तो थोडा लेट झाले. ते आज मी तुम्हाला दाखवते त्याला कोरफड लावून की किती पहिल्या चेहऱ्यामध्ये आणि आत्ताच्या चेहऱ्यामध्ये किती फरक पडला आहे तो. आणि दुसरं म्हणजे दत्त जयंती आहे उद्या, त्याची तयारी चालू आहे, ते पण दाखवते तयारी कशी चालू आहे ती. आणि थोडासा याचा जरा व्हिडिओ तो कोरफडचा राहिला होता तो दाखवते मी. चेहऱ्यामध्ये किती फरक पडला आहे तो बघा तुम्ही. त्याचे डाग बीग थोडे कमी झाले आणि व्यवस्थित झाले आता ते चेहऱ्याचे.
हा पहिला व्हिडिओ बनवला ना, तेव्हा व्हिडिओ बनवला तो चेहरा आहे बघा, दाखवते मी तुम्हाला. तो कोरफडचा व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये हा चेहरा दाखवला होता त्याचा. बघा किती डाग आहेत, काळे पण डाग आहेत, पिंपल्स पण आहेत, मानेला पण काळे डाग आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आत्ता जो व्हिडिओ बनवते त्याच्यामधला चेहरा बघा तुम्ही किती फरक पडला आहे.
बघू शकता मी कोरफड घेतले इथे, हे जरा कुस्करून घेते थोडे. चल या.
बघू शकता तुम्ही पहिल्या चेहऱ्यामध्ये आता दाखवला होता तो आणि ह्याच्यामध्ये किती फरक पडला आहे तो.
चेहरा धुवून यायला सांगितलं त्याला जरा, स्कूलमधून आला ना तो आत्ताच. हात खाली घे.
त्याचे डाग, काळे पिंपल्स सर्व कमी झाले. हे बघा.
हेअरबँड आणलं ना तू. हे बघा, त्याला आता मी लावते. त्याला बऱ्यापैकी फरक पडले. जे डाग जास्त दिसत होते ना ते थोडे कमी झालेले आहेत. नीट लावलाच नाही का? सरस. खाली कर मग.
हे ना सर्व गेलंय बघ. हा रे. मान दाखवू पाठी का? नाही बघ. खाली सर कपड्यांवर. त्या मी ह्याला लावून घेतले. हे सुकायला ठेवते जरा 15 मिनटं, मग तुम्हाला पुसून दाखवते. थांब रे. हे बघा, हे सुकले, तर मी तुम्हाला पुसून दाखवते. वरती उठ.
दौलत पाणी घे.
त्या रुमालातलं पडलंय का?
अरे सावकाश. वाव.
चेहरा बघ आरशात लावून जरा.
हो.
हो काय हो. चेहरा पुसून झालाय. उठ वरती उठ.
यो.
बघू शकता त्याला किती फरक पडलाय पहिले याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या बघा.
वाव.
नीट बघ रे.
अरे मी तिथे इथे बघ.
हे बघा, इथून त्याचे डाग होते ना, थोडे कमी झाले बघा.
त्याला बऱ्यापैकी फरक पडला आहे कोरफडचा, कारण इथून पिंपल्स आणि खूप होते त्याचे, इथून काळे डाग आणि होते, ते सर्व गेलेले आहेत. बऱ्यापैकी फरक पडला त्याला. काय मी लावते त्याला, पहिला कोरफडचा व्हिडिओ केला ना तिथपासून त्याला मी सतत लावत होते. तर म्हटलं चला आज व्हिडिओ करूया. आणि उद्या आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि कशी तयारी करतात दत्त जयंतीची, मंडप विंडप ते सर्व घातलेले ते मी तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही.
गॅलरीतून सर्व दिसतं बघा. खाली खुर्च्या आल्या आहेत, मंडपचं सामान आलेलं आहे मंडप घालायला. उद्या दत्त जयंती आहे आणि बाजूला बिल्डिंग आहे, तिथं दत्ताचं मंदिर आहे सोसायटीवाल्यांचं. ते बघा खुर्च्याने आलेले आहेत सर्व, मंडप घालायचं काम चालू झालं. बघू शकता तुम्ही मंडप घातले बघा दत्त मंदिराच्या तिथे. आणि उद्या ना सत्यनारायण पूजा आहे, महाप्रसाद घ्यायला पाया पडायला खूप गर्दी असते. म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत पब्लिक महाप्रसादाला म्हणजे जेवण करतच असतं. हे बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.